जगातील सात आश्चर्य. विद्यार्थ्यांनो, कल्पना करा, आजपासून हजारो वर्ष मागे गेलो आहोत आपण. त्या काळात मोठमोठी यंत्रे नव्हती, क्रेन नव्हत्या, संगणक नव्हते, आधुनिक तंत्रज्ञान नव्हते. तरीसुद्धा मानवाने उभारल्या अशा भव्य, अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या रचना, ज्या आजही संपूर्ण जगाला थक्क करतात. आज आपण फक्त तीन मिनिटात करूया एक भन्नाट जागतिक सफर आणि पाहूया जगातील सात अद्भुत आश्चर्ये. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम चीनची महान भिंत. सुमारे एकवीस हजार किलोमीटर लांबीची ही भिंत जगातील सर्वात लांब संरक्षण भिंत म्हणून ओळखली जाते. डोंगर, दऱ्या, वाळवंट आणि कठीण भूप्रदेश ओलांडत ही भिंत पुढेच पुढे जाते. ती बांधली गेली शत्रूंच्या आक्रमणांपासून संरक्षणासाठी. पण ही भिंत फक्त संरक्षणासाठी नाही, ती आहे मानवाच्या चिकाटीचे, संघटित शक्तीचे आणि जिद्दीचे भव्य प्रतीक. आता उडूया दक्षिण अमेरिकेत, ब्राझीलमध्ये. रिओ दी जानेरो शहरातील टेकडीवर उभा असलेला क्राइस्ट the Redeemer. अठ्ठ्याण्णव फूट उंच, दोन्ही हात पसरून उभा असलेला येशू ख्रिस्ताचा हा पुतळा जणू संपूर्ण जगाला सांगतो, प्रेम करा, शांतता जपा, मानवतेवर विश्वास ठेवा. एकोणीसशे एकतीस साली पूर्ण झालेली ही मूर्ती आज ब्राझीलची ओळख बनली आहे. आता जाऊया पेरू देशातील अँडीज पर्वतरांगांमध्ये. डोंगराच्या उंच शिखरावर वसलेले Machu Picchu. इंका संस्कृतीचे हे प्राचीन शहर पंधराव्या शतकात बांधले गेले. इतक्या उंचीवर, इतक्या अचूकतेने दगडांवर दगड रचून उभारलेली ही वास्तू आजही शास्त्रज्ञांना चकित करते. पाण्याची व्यवस्था, नियोजनबद्ध रचना आणि मजबूत बांधकाम हे सर्व पाहून जाणवते त्या काळातील लोक किती बुद्धिमान होते. आता मेक्सिकोमध्ये Chichen Itza, मायन संस्कृतीचा भव्य पिरॅमिड. ही फक्त एक वास्तू नाही, तर एक वैज्ञानिक चमत्कार आहे. वर्षातील विशिष्ट दिवशी सूर्यप्रकाशाच्या कोनामुळे या पिरॅमिडवर पडणारी सावली सापासारखी दिसते. याचा अर्थ त्या काळातील लोकांना खगोलशास्त्राचे सखोल ज्ञान होते. गणित, विज्ञान आणि वास्तुकलेचा सुंदर मिलाफ म्हणजे Chichen Itza. आता इटलीमध्ये रोम शहरात Colosseum. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बांधलेले हे विशाल मैदान हजारो प्रेक्षकांनी गजबजलेले असे. इथे योद्ध्यांच्या लढाया होत असत, खेळ होत असत आणि मोठ्या स्पर्धा रंगत असत. आज Colosseum उभे आहे रोमन साम्राज्याच्या शक्तीची साक्ष देत. आता जॉर्डन देशात वाळवंटाच्या मध्यभागी खडकात कोरलेले एक शहर Petra. गुलाबी रंगाच्या खडकात कोरलेल्या भव्य इमारती, मंदिरे, समाध्या आणि राजवाडे हे सर्व पाहून मन थक्क होते.
ही वास्तू सांगते मानवाची कलात्मकता आणि संयम किती विलक्षण असू शकतो. आणि आता आपल्या भारताचा अभिमान, जगप्रसिद्ध ताजमहाल. मुघल बादशाह शहाजहानने आपल्या प्रिय पत्नी मुमताजच्या स्मरणार्थ हे भव्य स्मारक बांधले. पांढऱ्या संगमरवरीत कोरलेली ही वास्तू सममिती, नाजूक कोरीवकाम आणि सुंदर बागांच्या रचनेमुळे जगभर प्रसिद्ध आहे. सूर्योदयाच्या वेळी गुलाबी, दुपारी पांढरा आणि चांदण्याच्या प्रकाशात चांदीसारखा चमकणारा ताजमहाल म्हणजे प्रेमाची अमर कहाणी. तर विद्यार्थ्यांनो, ही आहेत जगातील सात आश्चर्ये. मानवाच्या कल्पकतेची, मेहनतीची, बुद्धिमत्तेची आणि इतिहासाची जिवंत उदाहरणे. ही स्मारके आपल्याला शिकवतात, स्वप्न मोठी ठेवा, मेहनत प्रामाणिक करा आणि जिद्द कधीच सोडू नका. कारण तंत्रज्ञान नसतानाही मानवाने इतिहास घडवला. आज आपल्याकडे साधने आहेत, ज्ञान आहे आणि संधी आहेत. मग आपण काय घडवणार आहोत? तुम्हाला यापैकी कोणते आश्चर्य सर्वात जास्त आवडले आणि का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच शैक्षणिक आणि रोचक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील प्रवासासाठी तयार रहा. धन्यवाद.